अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघाच शुक्रवार आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, म्हणजे घरात पैसा आणण्यासाठी, पैशांचा ओघ वाढवण्यासाठी, सतत जे दारिद्र्य भोगत आहात, जी गरिबी आहे, सतत पैशांची तंगी आहे ती दूर करण्यासाठी, पैसा बक्कळ येण्यासाठी, घरात सुख येण्यासाठी, तुमच्या घरामध्ये पैसा आहे पण तो टिकत नाहीये तर तो पैसा टिकवण्यासाठी बघा शुक्रवारचा दिवस हा अत्यंत प्रभावी मानला जातो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा पाच वस्तू सांगणार आहे किंवा पाच गोष्टी सांगणार आहे. यापैकी एक जरी गोष्ट, एक जरी वस्तू तुम्ही शुक्रवारी रो- रात्री झोपताना तुमच्या उशीखाली किंवा तुमच्या जवळ ठेवली, लक्षात ठेवा तुमचं जे दारिद्र्य आहे ना ते क्षणात निघून जाईल. सतत असणारी आर्थिक तंगी कमी होत जाईल, पैशांची चणचण कुठेतरी कमी होईल. कुणी पैसा घेतलाय तो रिटर्न येईल, कुणाला तुमचं देणं आहे ते दिलं जाईल, कर्जातून मुक्तता होईल. म्हणजे सतत ज्या पैशांच्या अडचणी आहेत त्या सर्व अडचणी या उपायाने सुटून जाईल. आता पाच वस्तू सांगणार आहे, त्यापैकी एक वस्तू, दोन वस्तू जेवढ्या जमतील तेवढ्या सोबत ठेवा. एक जरी ठेवली तरी खूप आहे. सगळ्यात पहिली वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे, तुमच्या घरात किंवा बाजारात कुठेही जिथे मिळेल तिथून एक पिवळ्या रंगाची कवडी शुक्रवारी तुम्हाला घरी आणायची आहे. तुमच्या देवघरात पिवळी कवडी आहे, तुम्ही तीच कवडी यूज केली तरीही चालेल. एक फक्त पिवळी कवडी तुम्हाला घ्यायची आहे आणि पिवळ्या रंगाचं तुम्हाला कापड घ्यायचं आहे. पिवळं नाही आहे, लाल आहे तरीही चालेल. काय करायचं, देवघराच्या समोर हे पिवळं किंवा लाल कापड ठेवायचं, त्याच्यावरती छान ही कवडी जी आहे पिवळी ती ठेवायची, ठीक आहे. आणि त्या कवडीच्या आतमध्ये, ती जी कवडी आपण ठेवलेली आहे त्या कवडीच्या आतमध्ये आपल्याला एक फूलवालं लवंग ठेवायचं आहे. एकच ठेवायचं, जास्त नाही, फक्त एक फूलवाला लवंग त्या कवडीमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर ही कवडी त्या कापडामध्ये घट्ट बांधायची आहे. कवडी आणि लवंग कापडात बांधल्यानंतर आपल्या हातात ती पोटली घ्यायची आहे. माता लक्ष्मीला स्थिर होण्यासाठी, पैशांची अडचण दूर करण्यासाठी, आर्थिक प्रगती होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. हे करून झाल्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीचा जो कमलात्मक मंत्र, त्या कमलात्मक मंत्राचं पठण करायचं आहे. पाच वेळा, सात वेळा, अकरा वेळा, एकवीस वेळा, कितीही वेळा म्हणा. आणि त्याच्यानंतर अभिमंत्रित केलेली ही कवडी आणि त्याच्यासोबत असणारी लवंग रात्री झोपताना उशीखाली ठेवून द्यायची. गादीखाली, उशीखाली, बाजूला कुठेही ठेवून द्यायची. ती ती काढायची नाही. जोपर्यंत तुमच्याकडे मनासारखा पैसा येत नाही, आर्थिक तंगी कमी होत नाहीये, गरिबी दूर होत नाहीये, दारिद्र्य संपत नाहीये, लक्षात ठेवा ती कवडी आपल्या जवळून काढायची नाही.
हा उपाय केल्यानंतर तुम्हाला मी सांगते, एकवीस दिवसांमध्ये तुम्हाला अनुभव येईल, कुठून ना कुठून का होईना पण तुमच्याकडे पैसा जो आहे तो आकर्षित होईल. कारण कवडी ही लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि लवंग ही लक्ष्मीला विशेष प्रिय आहे. जेव्हा तिचं स्वरूप आणि तिला आवडणारी गोष्ट एकत्रित ठेवाल तेव्हा धनाचे मार्ग खुले होतील. आता दुसरा उपाय मी तुम्हाला सांगते. या दुसऱ्या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे एक कागद. लाल रंगाचा एक छान कागद घ्यायचा आहे आणि त्या कागदावरती श्रीम ह्रीम क्लीम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः, श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः हा मंत्र लिहायचा आहे. त्याच्या खाली आपली इच्छा लिहायची आहे. कुठल्याही पेनाने तुम्ही लिहू शकता. कर्जमुक्ती असेल, दहा लाख असेल, पाच लाख असेल, कोणाकडनं घ्यायचं असेल, जी काही तुमची आर्थिक चणचण असेल ती त्या कागदावर तुम्हाला लिहायची. तुमची इच्छा एका शब्दात तिथे लिहायची आहे आणि त्या कागदावरती तुम्हाला मोजून अकरा हिरव्या वेलच्या ठेवायच्या आहेत. प्रत्येक वेलची ठेवत असताना माता लक्ष्मीला आपली प्रार्थना म्हणजे माता लक्ष्मीला आपली इच्छा सांगायची आणि प्रार्थना करायची आणि त्याच्यासोबत तुम्हाला तो मंत्र जो आपण तिथे लिहिलेला आहे त्याचं पठण करायचं आहे. अशा अकराच्या अकरा हिरव्या वेलच्या त्याच्यावरती ठेवल्या की त्या कागदाची एक पुडी करायची आहे, छोटीशी पुडी करायची आहे आणि तयार केलेली ही जी पुडी आहे ती माता लक्ष्मीच्या चरणांना लावायची आहे आणि त्यानंतर ती उचलायची आहे. अगदी लगेच तिथून उचलायची आणि अकरा हिरव्या वेलच्यांची ही पुडी तुम्हाला तुमच्या उशीखाली ठेवायची आहे. जोपर्यंत तुमची ती इच्छा पूर्ण होत नाही, कर्जातून मुक्तता होत नाहीये, कुणीतरी घेतलेला पैसा जो आहे तो परत देत नाहीये, तोपर्यंत ती पुडी आपल्या बिछानाखालून काढायची नाही. समजा एखादं कर्ज तुमच्यावर असेल, ते दहा वर्षात नील होणार असेल, पाच वर्षात होणार असेल, तुम्हाला सांगते या उपायानंतर ते काही महिन्यांमध्येच नील होईल. कुणीतरी पैसा घेतलेला जो देतच नसेल, सतत फसवत असेल, तुम्हाला सांगते हा उपाय केल्यानंतर तो स्वतःहून तुमचा पैसा आणून देईल. इतका प्रभावी उपाय आहे. ज्या दिवशी तुमची इच्छा पूर्ण होईल, कर्जमुक्त होईल, काहीही असेल तुम्ही त्यात लिहिलेलं, त्या दिवशी हा अकराच्या अकरा हिरव्या वेलच्या कुठल्याही माता लक्ष्मीच्या मंदिरात जायचा आणि त्या माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये तिथे अर्पण करून यायच्या. ठीक आहे. आता मी तुम्हाला तिसरी वस्तू सांगतेय. तिसरी वस्तू आहे सिक्का. एक रुपयाचा सिक्का. शुक्रवारच्या दिवशी एक रुपयाचा किंवा कुठलाही एखादा सिक्का घ्यायचा, देवघरात माता लक्ष्मीच्या तो समोर ठेवायचा, त्याच्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं. हळदी कुंकू सिक्क्यावर अर्पण करायचं, अक्षदा अर्पण करायचं, धूप दीप ओवाळून घ्यायचं आणि त्याच्यानंतर हा एक रुपयाचा जो सिक्का आहे तो लाल कापडात बंद करायचा. लाल कापडात किंवा कागदात तो बंद करायचा. हा सिक्का जो आहे हा सिक्का एका कापडात बंद केल्यानंतर तो आपल्या उजव्या हातात घ्यायचा. आपल्याला नशीब म्हणजे आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी हा उपाय करत असाल तर स्वतःवरून तो सिक्का सात वेळा ओवाळायचा.
पतीसाठी हा उपाय करता त्याच्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळावी असे वाटते किंवा त्याच्याकडे पैसा यावा असं वाटते तर पतीवरून सात वेळा ओवाळा. मुलांसाठी करताय मुवा मुलांवरून ओवाळा. ज्या व्यक्तीसाठी हा उपाय करताय त्या व्यक्तीवरून सात वेळा हा सिक्का ओवाळून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर हा कापडात बंदिस्त केलेला सिक्का तुम्हाला कायम तुमच्यासोबत, पतीसाठी केला तर त्याच्यासोबत किंवा मुलांसाठी केला तर मुलांच्या सोबत, म्हणजे त्यांच्या उशीखाली हा सिक्का ठेवायचा आहे. बघा, सिक्का म्हणजे लक्ष्मीचं एक प्रतीक आहे. सिक्का म्हणजे लक्ष्मीचं स्वरूप आहे. जसा अभिमंत्रित केलेला सिक्का तुम्ही तुमच्यासोबत, तुमच्या जवळ, तुमच्या उशीखाली ठेवाल ना, तशी लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित होईल, लक्ष्मी तुमच्याकडे खेचून येईल. धनाची प्रत्येक आर्थिक समस्या तुमची अगदी क्षणात दूर होईल. जोपर्यंत तुमच्याकडे हवा तितका पैसा येत नाहीये, गरिबी दूर होत नाहीये, लक्ष्मी प्रसन्न झाली असं वाटत नाही, तोपर्यंत तो सिक्का काढायचा नाही. आता त्या पुढील जी वस्तू आहे ती म्हणजे बघा, लक्ष्मीचा बसलेला फोटो. छोटासा कार्ड बोर्डवर किंवा छोटासा कुठेही सहज मिळतो फोटो. तर लक्ष्मीचा जो बसलेला फोटो असतो तो नेहमी आपल्या उशीखाली ठेवून द्यायचा. याने कधीही लक्ष्मी घर सोडून जात नाही, याने कधीही तुम्हाला वाईट स्वप्न पडत नाही, कधीही दारिद्र्यता गरिबी तुमच्याकडे येत नाही, कधीही पैशांची जी अडचण खूप असते ती तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. आता माझ्या उशी उजव्या साईडला, उशीच्या उजव्या साईडला नेहमीच तो फोटो असतो आणि खरंच त्याने खूप जास्त मला अनुभव आलाय. यानंतरची पाचवी आणि शेवटची जी गोष्ट आहे ती म्हणजे शुक्रवारच्या दिवशी शुक्रवारच्या दिवशी रात्री झोपण्यापूर्वी म्हणजे संध्याकाळी सहाच्या पुढे कुठल्याही वेळात तुम्हाला काय करायचं आहे, <clears throat> एक छान नारळ घ्यायचा आहे. एकांशी जो नारळ असतो ना, हा एकांशी नारळ घ्यायचा आहे. एक कुठेही बाजारात किंवा जिथे स्वामींचे मठ असतात, पूजेचं साहित्य मिळतं, तिथे सहज हा एकांशी नारळ मिळतो. एकांशी नारळ तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्या नारळावर आपली आर्थिक प्राप्ती होण्यासाठी त्या नारळावर आपली इच्छा लिहायची आहे. काहीही इच्छा असेल तुमची, पैसा असेल, कर्जमुक्ती असेल, आर्थिक तंगी असेल, येणं देणं चार लाख पाच लाख दहा हजार पंधरा हजार जे काही असेल ते त्या नारळावरती हळदीने लिहायचं. एकांशी नारळावरती हळदीने आपली जी काही इच्छा असेल आर्थिक ती लिहायची आहे आणि हा नारळ एका कापडामध्ये बंद करायचा आहे. लाल असेल, पिवळा असेल, हिरवा असेल, नारंगी असेल चालेल, काळा सोडून कुठल्याही कापडामध्ये हा नारळ तुम्हाला बंद करायचा आहे. आणि बंद केलेला त्या कापडात बंद केलेला हा जो नारळ आहे तो तुम्हाला रात्री शुक्रवारी रात्री झोपताना हा नारळ कापडात बंद करून माता लक्ष्मीच्या चरणांना लावून माता लक्ष्मीकडे प्रार्थना करून तो नारळ उचलायचा आहे आणि ज्या ठिकाणी तुम्ही झोपता ना तर तिथे त्या रूममध्ये लावायचा आहे. वरती लावू शकता. समजा तुम्ही पलंगावर झोपताय, त्या पलंगाला खण आहे. बघा आता बरेच असे पलंग असतात की ज्याला आतमध्ये खण असतात, त्या खणात तुम्ही टाकू शकता. जिथे तुम्ही झोपताय त्या फक्त एरियामध्ये तो नारळ तुम्हाला ठेवायचा आहे. हा एकांशी नारळ साक्षात लक्ष्मीचं स्वरूप असतो जो आपल्याकडे पैसा आकर्षित करतो. जसं शुक्रवारच्या दिवशी हा नारळ अभिमंत्रित कराल आणि जसं तुम्ही तुमच्यासोबत तुमच्या जवळ ठेवाल, तुम्हाला कळणारही नाही तुमच्याकडे पैसा कसा येतोय. दोन दिवसात, चार दिवसात, दोन तासात किंवा दोन महिन्यात, पण तुमच्याकडे पैसा येईल.
ज्या दिवशी तुम्हाला वाटेल की आता म्हणजे मनासारखं झाले, खरंच माझ्या आर्थिक समस्या दूर झाल्या, तेव्हा हा नारळ तुम्ही तिथून काढू शकता आणि कुठल्याही माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन तो छान त्या कापडासकट तिथे ठेवून देऊ शकता. बघा, पाचही गोष्टी खूप साध्या सोप्या आहेत, कुठेही सहज मिळतील. या शुक्रवारी नाही पण पुढच्या शुक्रवारी तरी यातील एक तरी वस्तू घरी आणा, अभिमंत्रित करून ते आपल्यासोबत ठेवा. नक्कीच दिवस बदलतील, गरिबी दूर होईल आणि दारिद्र्य जे आहे ते कायमचं तुमच्या आयुष्यातून निघून जाईल. साधे सोपे उपाय सांगितलेत, करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.